किती वर्षापासून राष्ट्रवादीमध्ये आता दोन ते तीन वर्ष झाल्यामुळे का काम करायचं काय पक्षात पक्ष ज्यांना उमेदवार देईल थोडक्यात आमची अशी इच्छा आहे आमचं गाव असेल आमचा भाग असेल आमची ग्रामपंचायत असेल चार गाव असेल शेवटी खालच्या पातळीवर जर म्हटलं पंचायत समिती उमेदवार अश्विनी सीताराम केदारी हे उमेदवार आम्हाला योग्य वाटत आहेत त्यांच्या पाठीमागे आमचं गाव आमची ग्रामपंचायत ठामपणे उभे आहे तुम्ही देखील आहात आहे ना देवराम लांडे यांच्या सुनबाई देखील तिकीट मागतायत सुनीता बोरडे देखील मागतायत काय सांगाल नक्की कोणता उमेदवार राष्ट्रवादीमध्ये आला तर फायदा होईल काय वाटतं म्हणजे शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवतील ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे आहोत आमचे ग्रामपंचायत उभे आहे आमचा पश्चिम भाग त्या ठिकाणी उभा आहे असं म्हटलं जातं की राष्ट्रवादीचे काही नेते खालचे म्हणतायत की देवराम तिकीट यांची तर आम्ही राष्ट्रवादीचं काम करणार नाही शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे शेवटी पक्षामध्ये ज्याला थांबायचंय पक्षस्रेष्ठी ठरवतील तो निर्णय सर्वांना मान्य असेल त्यांनी त्या ठिकाणी ज्याला कुठं जायचं त्याने त्या ठिकाणी गेलं तरी हरकत नाही म्हणजे माई लांडेंना तिकीट दिलं तर तुम्ही काम करणार काम करावंच लागेल शेवटी सृष्टी ठरवतील बर आणि तुमचं म्हणणं आहे की खाली अश्विनी अश्विनी सीताराम केदारी त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभा आहोत आमची ग्रामपंचायत असेल आमचे चार गाव किंवा इतर आमचा पश्चिम भाग असेल ठामपणे त्या ते ठिकाणी अश्विन त्यांच्या पाठीमागे उभा आहे सक्षम नेतृत्व आहे सुशिक्षित नेतृत्व आहे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी योग्य आहेत तुम्ही याबाबत काय मागणी केली का पक्षाच्या वरिष्ठांकडे नाही आता मागणी तर वेळेवेळी झालेली आहे परंतु पक्षसृष्टी जे ठरवतील ते आम्हाला मान्य असेल आणि पक्षाने उमेदवार जरी नाकारली तरी जो उमेदवार देतील त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे असणार